हो, यावेळेला लोकांचा बदल करण्याचा मूड दिसतोय आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यामुळे वातावरण बदलतंय.
कसं आहे या वातावरण? अण्णासाहेब, उद्याची जी सभा आहे ती पवार साहेबांची एक ऐतिहासिक सभा होईल असं वाटतं.
हो, उद्याची सभा मोठी होईल, पण भर उन्हाचा टाईम आहे, त्यामुळे उपस्थितीविषयी आम्ही खूप काळजी घेतोय. आता लोकही मूडमध्ये आहेत आणि थोडं वातावरण तापायला लागल्यामुळे एक इलेक्शन ज्वर जो म्हणतात तो लोकांमध्ये आलेला आहे, त्यामुळे उद्याच्या सभेला प्रचंड गर्दी आहे.
स्थान माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची उद्या सभा आहे. आपले जे उमेदवार आहेत ते
श्रीराम पाटील.
श्रीराम पाटील साहेब यांच्या प्रचारार्थची उद्या सभा आहे. एक चांगला असा उमेदवार, उमेद असलेला उमेदवार दिलेला आहे पक्षाने आणि तिघही पक्षाच्या चोपडा तालुक्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा यांचं चांगलं संघटन आहे, एकाग्रता आहे आणि त्या दृष्टिकोनातून उद्याचा मीटिंगचं माध्यमातून आम्हाला प्रेरणा मिळणार आहे, चेतना मिळणार आहे आणि एक शरद पवार साहेबांचा जो विचार आहे हा विचार सर्वांच्या समोर उद्या ते प्रकट करतील. फार मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित राहतील, मतदार उपस्थित राहतील आणि लक्षात राहील अशा पद्धतीची एक अभूतपूर्व अशी सभा उद्या चोपड्यात होणार आहे.
भाईसाहेब, Maharashtra मध्ये पवार साहेबांवर खूप मोठ्या प्रमाणावर टीका होते, तर या माध्यमातून त्याला
मी पवार साहेबांसोबत जवळपास 30-35 वर्ष काम केलेलं आहे. पवार साहेब कसे आहेत याची कल्पना मला आहे, Maharashtra ला देखील आहे. ज्यांनी पवार साहेबांचं गुणगान केलं, पवार साहेबांची स्तुती केली, पवार साहेबांच्या कार्याबद्दलचं आपलं मत मांडताना अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडलं आणि आज निवडणूक असल्यामुळे ते संबंध त्यांच्या संदर्भात टीकेची जी हे ते चुकीची निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये काय आपल्या हे आहे ते सांगावं लागतं. दुसऱ्यावर टीका करून मतदान मिळतं हे चुकीचं आहे. तुम्ही काय केलं, तुम्ही काय करणार या पद्धतीने जर मतदान मागितलं तर त्याचा परिणाम होतो. पवार साहेबांनी Maharashtra साठी, देशासाठी फार केलं. ते कृषी मंत्री असताना केलेल्या कार्याची आज संबंध हिंदुस्थानाला आठवण आहे. ते संरक्षण मंत्री असताना त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव झालेला आहे. पवार साहेबांच्या संदर्भात त्यांच्या अमृत महोत्सवाच्या वेळी झालेली जी भाषणं आहेत सर्व पक्षनेत्यांची, ती जर आपण पाहिलं तर एक अत्यंत दुर्मिळ आणि निर्मळ असा हा नेता आज हिंदुस्थानाला लाभलेला आहे.
भाईसाहेब, ही विजयाची सभा असेल असं वाटतं?
मला स्वतःला वाटतं तसं. निवडणूक आहे, निवडणूकमध्ये स्पर्धा असते, स्पर्धा असली पाहिजे. लोकशाहीमध्ये स्पर्धा म्हणजे एक अत्यंत चांगल्या पद्धतीची लोकशाही आहे असा आपण त्याचा एक निर्णय घेऊ शकतो. मला असं वाटतं यावेळी चोपडा तालुक्याच्या माध्यमातून आणि रावेर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून श्रीराम पाटील हे निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे.